डोंगरकठोरा फाट्यापासून डोंगरकठोरा गावाकडे जाताना रस्त्यावर असलेल्या आश्रमशाळा फाट्याच्या जवळ दोन जण एका ट्रॅक्टरमध्ये वाळू चोरी करून नेत होते. सदर प्रकार हा ग्राम महसूल अधिकारी यांच्या निदर्शनास आला. त्यांनी ट्रॅक्टर थांबवले व त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र परवाना न होता. दरम्यान पंचनामा करून ट्रॅक्टर हे yawal तहसीलमध्ये लावण्याच्या सूचना त्यांनी केल्या, मात्र दोघे जण ट्रॅक्टर घेऊन तेथून फरार झाले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस ऑक्टोबर शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजून चार मिनिटाला दोन जणांविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा आणि ट्रॅक्टर पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डोंगरकठोरा या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर डोंगरकठोरा आश्रमशाळा फाटा आहे. या फाट्याजवळ कुंदन शंकर कोळी राहणार भालशिव तालुका yawal व त्यांच्यासोबत असलेला ट्रॅक्टर चालक हे दोन जण वाळू चोरी करून नेत होते. हा प्रकार ग्राम महसूल अधिकारी गजानन दिलीप पाटील यांच्या निदर्शनास आला. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ट्रॅक्टर थांबवले आणि त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना नव्हता. तेव्हा पंचनामा करून ट्रॅक्टर yawal तहसील कार्यालयात लावण्याच्या सूचना केल्यानंतर देखील सदर ट्रॅक्टर मालक कुंदन कोळी व त्याच्यासोबत असलेला चालक यांनी ट्रॅक्टर तेथून पळवून नेले. तेव्हा या दोघांविरुद्ध yawal पोलीस ठाण्यात वाळू चोरीचा गुन्हा व ट्रॅक्टर पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.